आज आपण बारीक साबुदाण्यापासून साबुदाणा वडा बनवलेला आहे, जो की खूप वेगळ्या पद्धतीने केलेला आहे आणि वेगळा असा मसाला घातलेला आहे. त्यामुळे याची टेस्ट जी आहे खूप छान झालेली आहे आणि खूपच कुरकुरीत झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. खूपच चविष्ट आणि खूपच कुरुमकुरुम आणि खूपच कुरकुरीत अशी झालेली आहे. नमस्कार, आज आपण छोट्या साबुदाण्यापासून आषाढी एकादशी निमित्त वडे करणार आहोत. तर त्यासाठी आपण छोटासा मसाला पाहून घेऊयात. या ठिकाणी बघा, मसाल्यासाठी मी काय काय वापरलेलं आहे. या ठिकाणी लिंबू घेतलेला आहे. लिंबू आपल्याला अख्खा नाही लागणार, अर्धाच लागणार आहे. 4 ते 5 मी हिरवी मिरची घेतलेली आहे. ही सुंठ आहे, 4 ह्या लवंग आहेत, 4 काळी मिरी आहे, एक दालचिनीचा तुकडा आहे छोटा आणि हे अद्रक आहे आणि हे 2 चमचे साखर आहे. याच्यापैकी तुम्हाला जर मसाले कोणते कट करायचे तुम्ही कट करा, तुम्हाला नसेल टाकायचे तर नका टाकू. तर एवढं तर उपवासाला चालतंच ना आपल्याकडे. तर हे सगळे मसाले जे आहेत मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. अगोदर आपण काय करूया, शेंगदाणे वाटून घेऊयात थोडेसे ओबडधोबड. हे बघा, शेंगदाणे झाले आहेत आपले ओबडधोबड वाटून. आता हे मसाल्यामध्ये फक्त हे अर्धा लिंबू आपण पिळणार आहोत. बाकी सगळे साहित्य तुम्हाला दाखवलं होते मी, याच्यामध्ये टाकलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, झालेलं आहे आपलं बारीक वाटून. हे बघा, बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि उकडताना बटाट्याचे बघा असे 2 भाग केलेले आहेत मी. हे 2 भाग केल्यामुळे काय होतं, बटाट्यांना दोन्ही साईडने व्यवस्थित शिजला जातो. आपण जेव्हा अख्खा बटाटा टाकतो ना तेव्हा आतमध्ये थोडासा कच्चा राहतो, पण असे अर्धे तुकडे करून शिजवल्यामुळे काय होतं ना, बटाटा पूर्ण शिजतो दोन्ही साईडने. बघा, या ठिकाणी मी काचेचा बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे साबुदाणा जो आहे आपला छोटा तो टाकून घेत आहे. हा बघा छोटा साबुदाणा आहे. याला भिजवताना मी कसं भिजवलेला आहे, याला अगोदर स्वच्छ करून घेतला, यातले कचरा वगैरे काढून घेतला आहे, चाळून घेतला व्यवस्थित आणि याला 3 ते 4 पाण्याने धुवून घेतला आणि धुवून घेतल्यानंतर 10 मिनटं फक्त पाण्यामध्ये ठेवला. एक ग्लासभर पाणी ओतून याला 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवून दिला आणि नंतर सगळं पाणी यातलं काढलं, काहीच पाणी नाही ठेवलं आणि 1 तास असंच ठेवला बिना पाण्याचा. मग असा छान बघा किती दाणेदार असा फुगलेला आहे, बघा किती मस्त मोकळा सुरसुटीत झालेला आहे. बघा तुम्ही पण याच पद्धतीने भिजवा याला. बघा शिजलेला बटाटा आहे, पण असं करून टाकल्यामुळे काय होतं, तो लवकर मिळून यायला मदत होते. बघा 3 बटाटे मी किसलेले आहेत, बारीक वाटून घेतलेला मसाला तो घालत आहे. हे शेंगदाण्याचे कूट आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. चांगलं दाबू दाबू मिक्स करायचं आहे त्याला, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मी याला असा आकार दिला आहे. तुम्हाला जो शेप आवडेल गोल करा, चौकोनी करा, त्रिकोणी करा, मी असा केलेला आहे. तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही तो आकार द्या आपल्या ह्या वड्यांना. असं हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि फक्त असं चोळायचं याला.
हे फक्त असं चोळायचं, आपोआप ते आकार घेतात. हे पहा, असे आकार मी दिलेले आहेत हे आपल्या वड्यांना. हे बघा, तेलामध्ये सोडून देत आहे मी. थोडेसे बुडबुडे कमी झाले की मग आपण त्याला हलवूयात. तर थोडंसं असं हलवून घेऊयात. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि मस्त असे ब्राऊन होईपर्यंत आपण त्यांना तळून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. हे बघा किती छान दिसत आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.